सांगली माधव नगर रस्त्यावरील तामणे नगर येथील रेल्वे पुलाचे काम अतिशय संथ गतीने सुरू असल्याबद्दल नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. दोनदा मुदतवाढ देऊनही हे काम आणखी लांबतच चालले आहे. तेव्हा या पुलाचे काम गतीने याबाबत योग्य ती कारवाई करावी, अन्यथा रेल रोको आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिक जागृती मंचतर्फे रेल्वे प्रशासनाला देण्यात आला आहे. सांगलीतून माधवनगर मार्गे तासगाव, विटा, आटपाडी या भागाला जोडणारा महत्त्वाचा रस्ता चिंतामणी नगर पुलाचाच आहे. मात्र गेल्या वर्षभरापासून रेल्वेच्या दुहेरीकरणासाठी हा पूल पाडण्यात आला आहे. दुहेरीकरणाचे काम पूर्ण झाले तरीही या पुलाचे काम संथ गतीने सुरू आहे. जानेवारीत या पुलाचे काम पूर्ण होणार होते असे रेल्वे प्रशासनाकडून सांगितले होते. परंतु गतवर्षी महिनाभर काम बंद राहिल्यामुळे पुलाचे हे काम अद्यापही पूर्ण झालेले नाही. त्यामुळे पुलाच्या कामासाठी दोनदा मुदतवाढ ही देण्यात आली आहे. पुलाच्या कामाबाबत नागरिकांच्या तक्रारी येत आहेत. आणखी 2 महिन्यात काम पूर्ण होईल की नाही याबाबत शंकाच आहे. हा पूल सुरू नसल्यामुळे नागरिकांना संजय नगर तसेच जुना बुधगाव रेल्वे क्रॉसिंगवरून वळसा घालून ये जा करावी लागत आहे. तेव्हा नागरिकांना बऱ्याच अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. याशिवाय पुला जवळचे स्थानिक उद्योग त्यामुळे बंद पडलेले आहेत. नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. तेव्हा रेल्वे, महानगरपालिका, जिल्हा प्रशासन आणि नागरिक जागृती मंचच्या पदाधिकाऱ्यांची संयुक्त बैठक घेऊन या कामाचा आढावा घ्यावा. तसेच पुलाच्या कामाची पाहणी करावी, विनंती नागरिक जागृती मंचचे सतीश साखळकर, गजानन साळुंखे यांनी जिल्हा अधिकाऱ्यांच्या कडे केली आहे. या कामाबाबत योग्य ती कारवाई न झाल्यास नाईलाजाने रेल रोको आंदोलन छेडावे लागेल, असा निर्वाणीचा इशारा रेल्वे प्रवासी वाहतुकीचे सांगलीचे अध्यक्ष सतीश साखरकर यांनी रेल्वे प्रशासनाला दिला आहे.